नमस्कार. नवरात्री विशेष मालिकेत आज आपला तिसरा दिवस आणि आज आपल्याकडे जी माहिती आहे त्यानुसार आपण बोलणार आहोत देवी चंद्रघंटेबद्दल.
हो, तिसऱ्या दिवशी देवी चंद्रघंटेची पूजा केली जाते.
आपल्याकडे काही लेख आहेत, काही टिपणं आहेत ज्यात देवीच्या रूपाचं, कथेचं आणि उपासनेचं महत्त्व सांगितलं आहे.
हम्म.
तर आज आपला उद्दिष्ट आहे की या माहितीतून देवी चंद्रघंटेचं नेमकं रूप, तिचा संदेश समजून घेणं.
बरोबर, म्हणजे एक सखोल चर्चा करूया यावर.
अगदी. सुरुवात करूया का मग देवीच्या वर्णनापासून?
नक्कीच.
आपल्या माहितीमध्ये एक गोष्ट सगळीकडे दिसते, देवी सिंहावर बसलेली आहे आणि तिच्या कपाळावर अर्धचंद्राची खूण आहे, जी घंटेसारखी दिसते म्हणतात. कदाचित म्हणूनच चंद्रघंटा नाव असेल.
हो, हे शक्य आहे.
हे वर्णन ऐकतानाच एक खूप अम, तेजस्वी मूर्ती डोळ्यासमोर येते.
अगदी.
पण यात सिंह आणि चंद्र म्हणजे शौर्य आणि शांतता हे दोन्ही एकत्र कसे आले आहेत याबद्दल एका नोटमध्ये सविस्तर आहे नाही का?
हो, आणि हेच देवी चंद्रघंटेच्या रूपाचं वैशिष्ट्य आहे असं वारंवार सांगितलं गेले आपल्या माहितीमध्ये. सिंह आपल्याला माहिती आहे, ते शौर्य, पराक्रम, निर्भयता यांचं प्रतीक आहे.
हम्म.
देवीचं वाहन सिंह असणं हे तिचं सामर्थ्य दाखवतं. तिचं युद्ध कौशल्य, वाईट शक्तींवर नियंत्रण मिळवण्याची तिची क्षमता, हे सगळं त्यातून दिसतं.
म्हणजे ती केवळ एक सौम्य देवी नाही?
नाही, अजिबात नाही. काही लेखांमध्ये तर असंही म्हटलंय की ती देवतांच्या एकत्रित तेजातून प्रकट झालीय. कोणत्याही आव्हानाला सामोरे जायला सज्ज, वेळप्रसंगी रौद्र रूप घेणारी रणरागिणी येते.
अच्छा, पण मग लगेच कपाळावरचा तो अर्धचंद्र येतो.
बरोबर, ही दुसरी बाजू. हा चंद्र शीतलतेचं, शांततेचं प्रतीक आहे. आल्हाददायक वाटतो.
हम्म.
तो मनाला दिलासा देतो. एका स्रोत दस्तावेजात तर गंमत आहे, असं म्हटलंय की हा केवळ शांततेचा नाही, तर ज्ञानचंद्र आहे.
अरे वा, ज्ञानचंद्र.
हो, जो अज्ञानारूपी अंधार दूर करतो. त्यामुळे इथे फक्त शौर्य आणि शांतताच नाही, तर शक्ती आणि ज्ञानही यांचा संगम दिसतो.
म्हणजे हे संतुलन खूप महत्वाचं आहे म्हणायचं.
अगदी. देवी एकाच वेळी प्रचंड शक्तिशाली असूनही तितकीच शांत, संयमी आणि करुणामयी असू शकते. हा संदेश खूप महत्वाचा आहे, असं विश्लेषण अनेक ठिकाणी आहे.
खरंय, शक्ती आणि संयम, शौर्य आणि शांती आणि ज्ञान सुद्धा, हे खूप विचार करायला लावणार आहे.